मी शरद रामचंद्र देव, दोनशे सात ब सोळा शनिवारपेठ या ठिकाणी राहत होतो. आयुष्यामध्ये मला पहिल्यांदा माझ्या प्रश्नासाठी उपोषण करावं लागतं, हे सगळ्यात मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आत्तापर्यंत आंदोलनं केली, उपोषणं केली, वेगवेगळे प्रश्न जे होते ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, ते सगळं समाजासाठी केले. पण आज दुर्दैव माझं की माझ्या प्रश्नासाठी आज मला या ठिकाणी उपोषण करावं लागत आहे. कराड टी पी एस स्कीम क्रमांक एक याचा फायनल प्लॉट आहे तीनशे बहात्तर आणि याची एकूण समायिकातली जी क्षेत्र जमीन आहे ती सातशे एकसष्ट पॉईंट दहा आहे. आता या समायिक इस्टेटमध्ये जे सगळे इस्टेटदार आहेत, मिळकतदार आहेत, त्यांची प्रत्येकाची बायफर्केशन त्या त्या पद्धतीनं झालेली आहे. त्यांचे त्यांचे नंबर त्या ठिकाणी सिटी सर्वेमध्ये उदकृत केलेले आहेत. तरी परंतु तब्दील करणे, त्याचे दस्त करणे, सार्वजनिक जो देवीला उत्तरालक्ष्मीला जाण्याचा जो रस्ता आहे तो रस्ता लिहून घेऊन चटई क्षेत्रामध्ये दाखवणे आणि तो मुख्याधिकाऱ्याने मान्य करून त्यांना त्या पद्धतीनं बांधकामासाठी परवानगी देणे, हा जो उपद्व्याप मुख्याधिकारी करतायत म्हणजे एक फरशीची कुऱ्हाड सर्वसामान्य माणसात डोक्यात घालून त्याचा मेंदू बाहेर निघाला पाहिजे, अशी ही जी यांची प्रक्रिया चालू आहे मुख्याधिकाऱ्याची, त्यांना ताबडतोब त्या ह्याच्यावरनं बडतर्फ केलं पाहिजे. अधिकार प्राप्त झाला तर त्या अधिकाराचा दुरुपयोग यांनी करता कामा नये. मी माननीय कलेक्टर साहेब, मी माननीय तुमचे जिल्हाधिकारी साहेब, तुमचे तहसीलदार साहेब, पी आय कराडचे, या सगळ्यांना मी पत्र लिहिलीत. मुख्याधिकाऱ्यांना तर पत्र लिहून लिहून मी थकलो. आमच्या या उतारवयामध्ये देहाकडून देवाकडे जाण्याची आमची तयारी झालेली आहे. मध्ये देश लागतो, ह्या देशातली माणसं अशा पद्धतीनं का वागतात याचं मला फार मोठं कोड आहे. हा देश हा तुमच्या विक्रमादित्याचा आहे, जादूगारांचा आणि गारुड्यांचा नाही. काली काली कलकत्तेवाली, तोडदे दुश्मन की नली, बच्चे लोक ताली बजाव, असला विषय इथं नाही. राजा थांब, सर्वप्रथम माझ्या प्रश्नांचं उत्तर दे आणि मग सिंहासनाधिष्ठ हो. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं राजा विक्रम तातडीनं आणि व्यवस्थित रीतीनं देत असे. ते सगळे प्रश्न जी पुतळी विचारत असे ते समाजाभिमुख असत. समाजाचे प्रश्न हे जे अधिकारी आहेत हे बाहुले आहेत का, ह्यांनी सोडवले पाहिजेत. प्रत्येक गोष्ट ही न्यायालयाकडे घेऊन गेली पाहिजे. हा कुठला शिरस्ता, हा कुठला न्याय देण्याची पद्धत? आता माझं वय एवढं झालंय, एकोणसत्तर वर्ष वय आहे, माझी पत्नी सदुसष्ट वर्षाची आहे. आता शांत निवांतपणानं आमची राहण्याची प्रक्रिया असली पाहिजे. अहो, तुम्ही धमकी देऊन फोनवरनं आम्हाला समायक असलेली भिंत पाडताय, समायक असलेले रस्ते ताब्यात घेताय, तुमची तुम्ही घरं पाडताय आणि दुसऱ्याची घरं घरं पाडून तुमची स्वतःची घरं बांधताय. ही गोष्ट ह्या समाजामध्ये योग्य आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. न्यायालयात जाण्याची प्रक्रिया आम्ही किती करायची आणि त्यातनं न्याय की केव्हा मिळणार आम्हाला? माननीय आदरणीय नामदार उच्च न्यायालय मुंबई यांचा निकाल सगळा व्यवस्थित रीतीनं आमच्या बाजून झाला आहे. खरेदी पत्रामध्ये मालकानं जे काही खरेदी द्यायचं आहे ते सगळे व्यवस्थित रीतीने त्यात उदकृत केले, ते तुम्ही मान्य करणार आहे का नाही करणार? ते अमान्य करून जर तुमच्या इमारती बांधणार असाल ते तर ते चुकीचा संदेश नाही का आणि सर्वसामान्यावर अन्याय नाही का? अशी आमची भूमिका आहे. आम्हाला न्याय मिळावा. खालच्या कराड माननीय न्यायालयाचा, आदरणीय न्यायालय खा करच्या कार कराड कोर्टाचा निर्णय आमच्या बाजून झाला आहे, तुमच्या सत्र न्यायालयाचा निर्णय आमच्या बाजूने झालेला आहे आणि उच्च न्यायालयाने आम्हाला दिले. आता ह्याच्यासाठी मी पुन्हा सुप्रीम कोर्टमध्ये अपील करू का हो, आणि तोपर्यंत आम्ही जगू का हो? म्हणजे ह्याचा आनंद घेण्याची प्रक्रिया. आणि ही जी बाई आहे श्यामला कुलकर्णी, आमची मावळण, हिला ना मुलबाळ, आलं लक्षामध्ये, विधवा, आणि एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये गांधी हत्या जी झाली त्या हत्येमध्ये होरपळून निघालेले हे घर, निघालेले हे कुटुंब, त्याच्यावर पुनरपी फुफाट्यात पडण्याची वेळ यावी हे दैवी दुर्विलास नाही का? काय आमचा ह्याच्यात दोष आहे तेवढं समोरच्यांनी सांगावं. आमचं काय जर चुकत असेल तर आम्हाला माफ करावं आणि प्रयत्नपूर्वक न्याय देण्याचा प्रक्रिया माननीय कलेक्टर साहेबांनी. अहो तुम्ही मला सांगा, बाराशे एकर त्याच्या संदर्भात तुम्ही ताबडतोब त्या ठिकाणी आदेश देता प्रांतांना की ह्याची चौकशी करा. प्रांत लगेच तीन दिवसात त्याचा अहवाल देतात, त्याप्रमाणे प्रक्रिया त्या चालू होती. आणि इथं ह्या संबंधात इथं जे चालू आहे कराडमध्ये पोलिसांच्या हद्दीमध्ये ह्याची प्रक्रिया तुम्ही करून ताबडतोब ती हा जागा ताब्यात घेता आणि आमच्या गोरगरिबांच्या जागा अशाच कोणालाही लाटून देऊ शकता का तुम्ही? त्याच्यावर कोण न्याय देणार, न्याय कोण देणार, कोण न्याय देणार? अशी आमची भूमिका आहे. धन्यवाद.